तर मित्रांनो, स्वागत आहे न्यू ब्लॉगमध्ये.
पाणी पियालोय रे. मग काय?
जर का तुम्ही अठे सप्त्यात आला असाल तर आमच्या भावाचे येथे चिल्ली खायला जरूर या. तुम्ही बघू शकता, इथं सगळं पावडे बिवडे चिल्ली विली सगळं तुम्हाला भेटेल.
खतरनाक.
इथं आम्ही पाणी पिया आलो म्हणून समजलं आता.
फॉलोअर्स किती आहे?
तर तुम्ही इथं नक्की या मित्रांनो. इथं आमचा मित्र आलाय पावडा खाया, बघू शकता तो पावडा जसा झालाय बघू शकता.
तो झाला.
पावड्यासारखा.
तर तुम्ही इथं नक्की या. आठ तो दररोज उघडा ठेवतो चिलीचा दुकान. चिलीचा दुकान ठेवतो ना?
हा, दररोज दररोज.
हा, दररोज ठेवतो. त्याच्यामुळे इथं तुम्ही जरूर या पावडे खायला. पावडा कितीला प्राइस काय आहे?
पाच रुपयाला पावडा आजचे दिवस.
पाच रुपयाला पावडा आजचे दिवस, तुम्हाला बरेच दिवस फ्री भेटेल.
फक्त आजचे दिवस.
आजचा दिवस हो, पाच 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 रुपये. चिल्ली कितीला प्लेट आहे?
तीस रुपये.
वीस रुपये.
हा, चिली जो भाव आहे तोच आहे ते मित्रांनो. जिकडे पाहता तिकडे तोच भाव आहे, म्हणून चिल्ली खायला विसरू नका. इथं मस्त चिल्ली बनवत देतो, पावडा पण तो शेकून देतो, त्याच्यामुळे टेन्शन नाही घ्यायचं.
मला वाटलं उतरायला शेकून नाही जर तळून.
मस्त. तुमच्या भाषेत काय सांगत आहे जरूर कमेंटमध्ये सांगा. तळून तळून ते मस्त पावडा देतोय.
आम्ही पण इकडे खायला आलोय.
ए सांग ना, चावा ना थोडासा बोल.
अरे
आमच्या दुकानात जरूर या.
तर चला या मित्रांनो, आपल्या दुकानाला विजिट करा.
हा, हे दुकानाचं नाव काय आहे?
काय नाही, देवा हॉटेल.
हा, देवा हॉटेलमध्ये जरूर या. इथं सगळं जे असेल ते.
देव
तर आम्ही पाणी पिऊन आता निघतोय.
तो मालक आला, मालक आला, मालक मालक आला ना.
तर बघू शकता, हे दुकानाचा मालक आहे, तर बघू शकता.
हाय.
आता भेटू पाच हजार
तर मग भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
युट्यूब चॅनल काय आहे?
तावधरे हे दुकानावर यात
हा.
चॅनल काय आहे?
ए चॅनल काय आहे?
यात राहा, चिल्ली खात राहा, मस्त पावडे बिवडे मस्त चिल्ली बिल्ली खात राहा.
ए, चॅनलचं नाव सांग.
आजचा दिवस तुम्हाला फ्री आहे. जर का आज येणार आहेत ना तर फ्री आहे, पाच रुपयाला पावडा आहे.
अरे, चॅनलचं नाव तर सांग.
तर मग भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तावधर आम्ही पाणी पितो, खूप ताणेलो आहे आता पोरग्या पाहून पाहून.